हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज ना आपण उपवासासाठी ना दोन पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी मी साबुदाणे रात्रीच भिजत ठेवलेले होते. आता आषाढी एकादशी आली, त्यासाठी असं स्पेशल आपण दोन पदार्थ बनवणार आहोत. आषाढी एकादशी खूप मोठी एकादशी असते. सर्वजण सकाळ दिवसभराचा उपवास असतो, सकाळ संध्याकाळ धरायचा असतो, दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. त्यासाठी पण हे थोडेसे मी साबुदाणे घेतलेले आहेत. हे पहा, आणि त्यात 2-3 अशा बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, किंवा तुम्ही खरडा केला तरी चालेल, बारीक मिक्सरमध्ये बारीक करून घातली तरी चालेल. चवीनुसार मीठ घालायचे. हा उपवास सर्वजणच करतात, मी तर लहानपणापासून हा उपवास करत आलेलो आहे. आता हिरवी मिरची मीठ घातलेलं आहे, थोडासा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. हे पहा, यात बटाटे उकडून घेतलेले, ते मॅश करायचे, असेच हाताने केले तरी चालते. आपण आप्पे करणार आहोत उपवासाचे, खूप छान लागतात. हे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, हातानेच करायचे व्यवस्थित मिक्स, म्हणजे असं एकजीव होईल असं. हे पहा, असं जरा दाबून घ्यायचे. हे छान आता एकदम व्यवस्थित मिक्स झालेला आहे. त्याचा एक गोळा करूया आपण. आता याचे छोटे छोटे आपण गोळे करून घेणार आहोत. आता याचे मी छोटे छोटे लिंबा एवढे गोळे करून घ्यायचे आपल्याला. हे पहा, आता सर्व याचे मी छोटे छोटे बॉल करून घेते. छोटे छोटे आपण बॉल्स करून घेतलेले आहे. आता आप्पे पात्र गरम करण्यासाठी ठेवूया. हे पहा, आपण आप्पे पात्रामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. सगळं असं व्यवस्थित चोळून घेऊया. आप्पे पात्र गरम झालेलं आहे. आता आपण ठेवून देऊया. हे पहा, आता हे बॉल्स आपण इथं ठेवून घेणार आहोत.
आता त्याच्यावर आपण झाकण ठेवूया एक 3-4 मिनटं एका साईडनी, 3 मिनटं तरी, आणि मग पुन्हा दुसऱ्या साईडनी 3 मिनटं. हे आप्पे पात्राचं झाकण काढून घ्यायचं आणि सगळे उलटे करून घ्यायचे. बघा किती छान असं आप्पे, बघा खूप छान कलर येतो, चवीला पण तेवढेच भारी लागतात आणि कुरकुरीत पण होतात एकदम असे, आतून पण शिजतात चांगले. एका साईडने 3-4 मिनटं नक्कीच ठेवा आणि एकदा करून पहा, खूप छान लागतात. तळण्यापेक्षा आपलं हे छान आणि नवीन रेसिपी पण. आता दुसऱ्या साईडने पण होऊन देऊया 3-4 मिनटं. एकदम मंद मंद गॅसवर करायचं आहे ते. हे पहा सर्व साईडने झालेले आहे छान असे खरपूस मस्त. आता हे आपले आप्पे झालेले आहे, आप्पे झालेले आहे. आपण आता दुसरी एक रेसिपी करणार आहोत. उपवासाचे दोन पदार्थ दाखवणार आहेत आपण उपवासाचे. आपण रात्री साबुदाणा भिजत घातला होता, आपण खिचडी करणार आहोत. मी आता कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. रात्रभर साबुदाणा भिजत ठेवला ना छान असा मऊसूद चांगला एकदम मऊसूद असा शिजतो. पहा एकदम मोकळी मोकळी अशी खिचडी होते. मग भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे मी. चवीनुसार मीठ घालायचं आपल्याला. आता आपली कढई गरम झालेली आहे. हे पहा मी त्यात तूप घातलं होतं, वितळले आता ते. आता त्यात आपण हिरवी मिरची पण घालणार आहोत, बारीक कट केलेली हिरवी मिरची चांगली परतून द्यायची आपल्याला. तुपामुळे खिचडी खूप छान लागते. आता हे घालून घेऊ आपण. साबुदाणा, शेंगदाण्याचा कूट आणि मीठ घातलं होतं. छान असं परतून घेऊया. हे पहा एकदम सुट्टी सुट्टी सुटसुटीत अशी आपली साबुदाण्याची खिचडी. तुम्ही नक्की एकादशीला करून पहा, तुम्हाला खूप आवडेल या पद्धतीने केल्यावर.
हे पहा, आपली खिचडी आता गरम होत आलेली आहे. आता आपण ह्या स्टेपला आहे ना मीठ घालणार आहोत, ते मीठच म्हणजे बटाटा घालणार आहोत उकडलेला, असं करून घ्यायचं आहे. एक बटाटा घातलाय मी. व्यवस्थित मिक्स करूया. बटाटा उकडताना ना नेहमी मीठ घालायचं, म्हणजे बटाट्याला छान अशी चव येते वेगळी अशी मस्त. नेहमी बटाटा उकडताना किंवा कडधान्य उकडून घेतो ना आपण पहिले शिजून थोडेसे वाफवून घेतो, त्यावेळेस मीठ घालायचे. हे पहा, किती मोकळी सुटसुटीत अशी आपली खिचडी झालेली आहे. पहा, अजिबात चिकट अशी खिचडी झालेली नाहीये. आता बटाटा घातल्यावर 2-3 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे बटाटा पण व्यवस्थित गरम होतो. आता आप्पे आणि खिचडी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझ्या आप्पे आणि खिचडीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला माझ्या रोजच्या नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर हे पहा, आपली आप्पे आणि खिचडी तयार झालेली आहे छान अशी. एकादशीला नक्की करा. सुटसुटीत मोकळी अशी सुटसुटीत खिचडी आपली साबुदाण्याची आणि आप्पे. आप्पे तुम्ही कधी केले नसतील तर करून पहा, खूप छान कुरकुरीत असे आप्पे तयार होतात. हे पहा, आपली रेसिपी तयार.